श्रीस्वामी समर्थ गणपतीचे द्वादश नामस्तोत्र हे सहा महिन्यासाठी रोज एक वेळा वाचायचे ज्या मुलांचा अभ्यास केलेला लक्षात राहत नाहीये स्मरण शक्ती कमकुवत आहे अशा मुलांसाठी गणपतीची ही उपासना त्यांना वरदानासारखी व काम करते तर दररोज एक वेळा द्वादश नाम स्तोत्र नक्की करा अनुभव कळवा ज्याप्रमाणे आपण तुरटी पाण्यात फिरवल्यानंतर पाणी शुद्ध होते पाण्यातील नकारात्मकता काढण्याचे काम तुरटी करते तीच तुरटी जर का आपण आपल्या घरामध्ये दरवाजामध्ये जे पाय पुसणं ठेवतो त्याच्या खाली जर ठेवली तर चमत्कारासारखं काम करते येणारी निगेटिव्हिटी दारातच ती संपवते त्यामुळे तुरटी फार महत्वाची असते घरामध्ये पाय पुसण्याच्या खाली जरूर तुरटी ठेवा तेवीस जुलै रविवार अधिक महिन्यातील पंचमी तिथी आहे जर का ह्या पंचमीला तुम्ही उसाच्या रसाचा भगवान शिवशंकर म्हणजेच महादेवाला जर का तुम्ही अभिषेक केला तर घबाड संपत्ती तुम्हाला प्राप्त होईल कधीही न संपणारी चिरकाल टिकणारी संपत्ती प्राप्त होईल असे योग म्हणतात फक्त अधिक महिन्यातील पंचमी शुद्ध पंचमीलाच हा अभिषेक केला जातो जर तुम्हाला हा अभिषेक मंदिरामध्ये करायचा असेल तर तुम्ही संपर्क करू शकता आमच्याकडे पण नोंदणी करू शकता तुम्ही तुमच्या महादेवाला तुमच्या घरामध्ये सुद्धा अभिषेक करू शकता किंवा कर तुमच्या गावातील मंदिरात सुद्धा करू शकता योग सारखेच आहेत असे काही नाहीये की इथेच करावा पण जरूर करा संपत्तीचे योग तुम्हाला प्राप्त होते नवग्रहांची जर का आपल्याला कृपा आणि ती पण घरगुती उपायांनी जर का आपल्याला गोचरिनी पत्रिकेप्रमाणे आणि प्रत्येक स्थाना परतवे प्रत्येक कुंडलीमध्ये जे ग्रह असतात त्या पद्धतीने ते आपल्याला त्याचे फळ हे देत असतात तर एकाच देवतेला शरण गेल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याचे फायदे कसे होताना दिसतात ते मी तुम्हाला असं होत ना की बरेच लोकांचा हा प्रश्न असतो मला की अशी कोणत्या देवतेची साधना करू जेणेकरून माझे ग्रहमान पण चांगलं राहील जेणेकरून माझ्या देवाची कृपा पण राहील मी खूप कन्फ्यूज आहे महादेवाची करू विष्णूची करू देवीची करू कि दत्तगुरूंची करू कि हनुमंताची करू तर त्याच्यावरतीच ते उत्तर आहे फक्त असं समजा की तुमची श्रद्धा आहे महादेवांवर तर ह्याच महादेवांवरती घरात असणाऱ्याच तुमच्या काही गोष्टी फक्त त्यांना श्रद्धेने त्यांचं नामस्मरण करून त्यांना जर अर्पण केल्या तरी सुद्धा नवग्रहांची कृपा तुमच्यावरती कशी होते ते आता आपण इथे जाणून घेणार आहोत जर का सोमवार असेल तर ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे महादेवांचा जो मंत्र स्वतः सिद्ध आहे या मंत्राचा जप करावा आणि एकशे आईची कृपा तुम्हाला प्राप्त होते मानसिक स्थैर्य प्राप्त होते विचारांमध्ये जर का अस्थिरता निर्माण होत असेल स्वप्न पडत असते स्वप्न स्वप्नामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी दिसत असतील तर त्याच्यातून तु तुम्हाला जरूर आराम या उपायाने प्राप्त होता हा उपाय तुम्हाला कायमस्वरूपी दर सोमवारी करायचा मंगळवारी महादेवाच्या पिंडीवरती वेळा जप करावा आणि मसुराची डाळ महादेवांवरती व्हायची आहे याने मंगळ ग्रह तुमचा स्थान होतो आणि मंगळाची कृपा तसेच गण गणेशाची कृपा कारण की रक्तवर्ण असतो गणेशाचा गणेशाची कृपा तुमच्यावरती व्यक्त होते जीवनामध्ये एक स्थिरता म्हणतो ना आपण एक घराचा जर का पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत तर एक स्थिरता देण्याचे काम आपल्याला मंगळ ग्रह देतो स्वतःचे घर एक परमनंट नोकरी परमनंट एखादा व्यवसाय हे मिळण्यासाठी तुम्हाला फायदा होईल बुधवार जर का असेल ह्याच महादेवाच्या पिंडीवरती बुधवारी एकशे आठ वेळेला ओम शिवाय या मंत्राचा जप करावा आणि मुगाचे दाणे अखंड मुग मुगाचे दाणे महादेवांवर ओम शिवाय म्हणून बुद्धी तल्लक राहते बुध ग्रह जो बुद्धिकारक आहे मंगळ जसा गणपतीचा आहे तसा बुद्धी सुद्धा गणपतीचीच आहे तुम्हाला योग्य वेळेला योग्य काम करण्याची बुद्धी अभ्यास असेल एखादा डिसिजन असेल तुमचं स्मरण शक्ती असेल त्या सगळ्यावरती काम करतो तो बुध ग्रह त्याचप्रमाणे खूप चांगला ग्रह आहे तुमच्या जीवनामध्ये एखाद प्रॉस्पेरिटी आणण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो त्याचप्रमाणे गुरुवार जर का असेल गुरुवारी ओम नम शिवाय या मंत्राचा जप करू चण्याची डाळ एकशे आठ वेळेला जप करून महादेवांवरती व्हायची आहे त्याने तुम्हाला गुरुची फळ ही द्यायला लागतो गुरु हा सगळ्याच कामासाठी महत्वाचा मानला जातो नोकरी घर बिझनेस प्रॉपर्टी गुरुची कृपा सगळ्यासाठीच गुरु हा फार महत्वाचा ग्रह लग्न सगळ्यात महत्वाचं म्हणजे एखाद्याच अडलेलं जर का लग्नाचं काम असेल हो। तर ते चटकन गुरु कृपेने जर का असेल तर शुक्रवारी लक्ष्मी किंवा देवीचा वार मानला जातो शुक्रवारी तुम्हाला पांढरे वस्त्र शुक्रवारी तुम्हाला पांढरे कापसाच्या वाती तुपामध्ये भिजवून त्या सुद्धा महादेवांवरती तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही वागू शकता याने तुमच्यावरती लक्ष्मी मातेची तुपामध्ये म्हणजे गायीच्या तुपामध्ये भिजवून व्हायच्या त्यामुळे तुमच्यामध्ये जीवनामध्ये एक लक्ष्मी प्राप्तीसाठी जे मार्ग आहेत ते तुमचे ते तुम्हाला इकडे खुले होताना दिसतील शुक्राची ग्रह शुक्र ग्रहाची कृपा तुमच्यावरती जसा गुरु हा आपल्याला आपण गुरु त्यांना आपण नमन करतो त्याचप्रमाणे शुक्र सुद्धा दैत्य गुरुच आहे त्यामुळे त्यांना सुद्धा तितकाच मानक प्राप्त आहे त्यामुळे शुक्रग्रह सुद्धा आपला स्ट्रॉंग असणं आहे शनिवार शे शनिवारी अख्खे काळे उडीत घ्यावे आणि ते काळे उडीवाय या मंत्राचा जप कर महादेवांवरती व्हावे त्याने तुम्ही जी मेहनत करता कष्ट करता त्या मेहनतीला फळ द्यायचं काम करतात शनिदेव आणि शनिदेवांची कृपा तुमच्यावरती आणि शनिदेव एकदा एखाद्याला एक दा मेहनतीला मेंनत फळ द्यायचं कर्मफल जाता असं शनिदेवांना मुदलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं फळ मिळेल रविवार जर का असेल तर सात धान्य मिक्स करावी आणि ते फक्त धान्याच ओम नम शिवाय मंत्राचा जप करून महादेवांवरती व्हायचे आहे त्याने राहू केतू तुमचे मजबूत मल... होतील राहू केतू मजबूत झाले की ज्या अडचणी कामामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत कोणतंही काम करायला गेलं की अरे।, अरे होता होता राहील असं ज्या वेळेला तुम्हाला प्रत्येक वेळेला अनुभव येतात घरामध्ये कटकटी होतात बऱ्याच गोष्टी राहू केतूच्या अडचणी येतात तर ह्या राहू केतूची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल आणि तुम्हाला त्याचे फायदे अनुभवायला येते हा उपाय सलग आठ दिवस तुम्ही करू शकता त्याच्यासाठी खर्च काहीच नाही जेमते दोन तीन रुपयाचा खर्च आहे प्रत्येक दिवशी जर करायचं ठरवलं तर तर केवळ एकमेव एका देवतेने शरण गेलं तरी सुद्धा तुमची कुंडलीतील ग्रह हे मजबूत कसे करता येतात याबद्दलची माहिती तुम्हाला मी इकडे दिलेली आहे माहिती कशी वाटली ती जरूर कमेंट बॉक्स मध्ये कळवा आणि उपाय जरूर करून बघा असाच माहिती पूर्ण व्हिडिओ घेऊन पुन्हा लवकरच भेटते तोपर्यंत जय भवानी